हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. चला, आज अगदी महत्त्वाच्या टॉपिकवर आपण डिस्कस करणार आहोत आणि या टॉपिकवर खूप विद्यार्थी मला कमेंट करत असतात की मॅडम, वनरक्षकची जी एक्झाम आहे त्याच्यामध्ये आम्ही आमचं यश कशा प्रकारे प्राप्त केलं पाहिजे, काही आम्हाला टिप्स द्या, काही महत्त्वाच्या गोष्टी सांगा जेणेकरून आम्ही ही एक्झाम क्रॅक करू शकाल. ठीक आहे, सो खास आज तुमच्यासाठी मी हा टॉपिक घेऊन आलेली आहे की पहिल्याच प्रयत्नात तुम्ही यश कसे मिळवणार. वनरक्षकसाठी पहिल्याच प्रयत्नात तुम्ही यश कसे मिळवणार. सो त्यासाठी काही सिक्रेट टिप्स तुम्हाला मी देणार आहे. त्या सिक्रेट टिप्सचा तुम्हाला वापर करून तुम्हाला तुमच्या यशापर्यंत पोहोचायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या यशापर्यंत पोहोचवण्यासाठी आपली डबल ओ अकॅडमीची संपूर्ण एक्सपर्ट टीम तुमच्यासाठी नेहमी तयार आहे. सो नक्कीच आपल्या बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर हा नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. या नंबरवर कॉल करायचंय, बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचंय. आपल्या बॅच मध्ये तुमचा संपूर्ण विषयाचा संपूर्ण सिलेबस कव्हर केलं जाणार आणि अगदी शंभर टक्के यशाची हमी दिली जाते. आता शंभर टक्के यशाची हमी का दिली जाते त्याच्या मागे सुद्धा कारण आहेत, कारण की आपल्या बॅचमध्ये बेसिक टू ऍडव्हान्स संपूर्ण सिलेबस कव्हर केलं जातं. तुम्हाला संपूर्ण विषयाचा संपूर्ण सिलेबस घेतलं जातं, अगदी बेसिक कन्सेप्ट पासून तुम्हाला सुरुवात करून घेतली जाते. ठीक आहे, आणि आतापर्यंतचा आपल्या बॅचचा रेकॉर्ड आहे की ज्या ज्या विद्यार्थी पेड बॅचला आहे त्या संपूर्ण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन हे झालेलं आहे. त्यामुळे ही इथे जी टीम आहे, जी एक्सपर्ट टीम आहे, प्रत्येक टीचर आपापल्या सब्जेक्टमध्ये एक्सपर्ट आहेत. सो त्यांच्या एक्सपर्टीज वे मध्ये तुम्हाला मार्गदर्शन नक्कीच करून तुम्हाला तुमच्या यशापर्यंत पोहोचवण्याचं काम ही आमची टीम करते. सो नक्कीच या नंबरवर कॉल करून जेवढं होईल तेवढं तुम्हाला बॅच मध्ये ऍडमिशन करून घ्यायचंय आणि नक्कीच पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला तुमचं यश प्राप्त करायचं आहे. ठीक आहे, चला सो आता आपण वळूयात की यश कसं मिळवणार आहे, डायरेक्ट त्याच्याकडे आता आपण इथे वळणार आहोत. ठीक आहे, चला सो वेळ अजिबात वाया न घालवता आपण सुरू करणार आहोत. ठीक आहे, आता वनरक्षक भरती जी आहे, ही वनरक्षक भरती जी आहे, ठीक आहे, यासाठी थोडक्यात पहिले मी ते तुम्हाला एक विषयाबद्दल सांगते. ठीक आहे, एक पात्रता जर बघायला गेले थोडक्यात जरा पात्रताबद्दल सांगते. ठीक आहे, बारावी पास कास्ट मधून असेल तर दहावी पास. ठीक आहे, ही पात्रता आहे. ठीक आहे, आता सब्जेक्ट जर बघायला गेला तुम्ही मराठी विषय आहे, मराठीचे तुम्हाला पंधरा क्वेश्चन येतील. ठीक आहे, तीस मार्कासाठी. ठीक आहे, म्हणजे one question for two marks. ठीक आहे, one question for two marks, एक प्रश्न दोन मार्कासाठी. ठीक आहे, दुसरा आहे तुमचा इंग्लिश. ठीक आहे, इंग्लिश साठी जर बघायला गेला तर अगेन पंधरा क्वेश्चन आहे तीस मार्कासाठी. ठीक आहे, त्याच्यानंतर सामान्य ज्ञान जर बघायला गेलात तर याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पंधरा मार्का पंधरा क्वेश्चन आहे तीस मार्कासाठी आहे. ठीक आहे, ठीक आहे, काय आहे पंधरा क्वेश्चन आहे तीस मार्कासाठी आहे तुम्हाला. किती? तीस मार्कासाठी आहे. ठीक आहे. सो अगदी व्यवस्थितपणे जेवढं होईल तेवढं तुम्हाला व्यवस्थितपणे अभ्यास करायचा आहे आणि तुमच्या कॉन्सेप्ट ज्या आहेत त्या क्लिअर करायच्या आहेत. ठीक आहे. जेवढं होईल तेवढं तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थितपणे अभ्यास करायचा आहे. ठीक आहे. सो हे तुमचे सब्जेक्ट आहेत. एकूण किती आहेत? एकशे वीस मार्काचा पेपर आहे, एकशे वीस मार्काचा. आता एकशे वीस मार्काचा असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये नाही नाही करून एक बघायला गेलात तर तुम्हाला आता याच्यामध्ये ग्राउंड सुद्धा आहे, तर ग्राउंड एखाद्या वेळेस काही विद्यार्थ्यांची क्लिअर क्लिअर होते, पण विद्यार्थी कशामध्ये फसतात तर विद्यार्थी लेखी परीक्षेमध्ये फसतात, हे आतापर्यंत बघत आलेलो आहोत आपण. ठीक आहे. लेखी परीक्षेमध्ये फसतात तर त्याच्यामध्ये तुम्ही फसू नये म्हणून तुम्हाला काय करायचे, अभ्यास करायचा आहे. आणि याच्यामध्ये तुमचा टार्गेट असला पाहिजे एक नाईन्टी प्लस, एक नाईन्टी फायच्या वरती जाण्याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे, पंच्याण्णवच्या वरती. मी तर बोलेन पंच्याण्णव किंवा शंभरच्या वरती जाण्याचा जरूर तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे. आणि हा फक्त प्रयत्नच नाही करायचा आहे, तर पहिल्याच प्रयत्नात यश पण मिळवायचं आहे. आणि तो यश मिळवण्यासाठी तुम्हाला एवढे मार्क असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपली बॅच आहे, बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. या नंबरवर कॉल करून तुम्ही नक्कीच आपल्या बॅच मध्ये ऍडमिशन घेऊ शकता. ठीक आहे. जेवढं बॅच मध्ये ऍडमिशन घेणार तेवढा तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होणार. आता काही टिप्स अशा आहेत ज्या तुम्हाला मी ते देणार आहे. ठीक आहे. जर तुम्हाला व्यवस्थितपणे अभ्यास करायचा असेल, पहिली तर गोष्ट तुम्हाला अभ्यासाचं नियोजन चांगलं करायचं आहे. अभ्यासाचे नियोजन चांगल्या प्रकारे करायचं आहे. तुम्हाला ग्राउंड प्लस लेखी या दोन्ही गोष्टींना बॅलन्स करायचं आहे. फक्त एकाच गोष्टीवर फोकस करू नका, हा माझा सजेशन आहे. दोघांवर तुम्हाला चांगलं तुमची कमांड असणं गरजेचं आहे. ठीक आहे. अभ्यासाचं नियोजन मध्ये दुसरी गोष्ट म्हणजे एक एक ट्रिक द्यायला गेलं तर एक टाइम मॅनेजमेंट तुमचा चांगला असणं गरजेचं आहे. टाइम मॅनेजमेंट व्यवस्थितपणे करा. पीवाय क्यूज व्यवस्थितपणे सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. आणि जसं की तुम्हाला मी सांगितले नव्वद पेक्षा जास्त, पंच्याण्णव शंभर पेक्षा जास्त जाण्याचा प्रयत्न करायचाच आहे तुम्हाला चांगला स्कोअर काढण्यासाठी. ठीक आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला चांगले नोट्स प्रिपेअर करणं फार गरजेचं आहे प्रत्येक विषयासाठी. ठीक आहे. नोट्स प्रिपेअर करणं फार गरजेचं आहे. ठीक आहे. आणि हे नोट्स जर तुम्हाला हवे असेल तर डबल ओ अकॅडमीवर आपले नोट्स ऑलरेडी अवेलेबल आहेत. सो तुम्ही नोट्स सुद्धा ऑर्डर करू शकतात. ठीक आहे. नंबर आहे हा eight zero one zero four five double seven six zero. ठीक आहे. आणि त्या व्यतिरिक्त जर बघायला गेलं तर आपली बॅच सुद्धा आहे, वनरक्षकची बॅच, जी की सर्व विषयासहित ही बॅच आहे. ठीक आहे. या बॅच मध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयांचे recorded lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकतात, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. जेवढं होईल तेवढं बॅच मध्ये तुम्हाला ऍडमिशन करून तुमच्या कन्सेप्ट अगदी क्लिअर करायचे आहेत. ठीक आहे. जेवढ्या कन्सेप्ट तुम्ही कन्सेप्टवर चांगलं जर तुम्ही लक्ष दिलं तर नक्कीच याचं तुम्हाला अगदी बेस्ट टू बेस्ट बेनिफिट होणार, हे hundred and one percent sure आहे. ठीक आहे. आणि अगदी आपल्या बॅच मध्ये तुम्हाला शंभर टक्के यशाची हमी दिली जाते.
ठीक आहे. सो नक्कीच जेवढं होईल तेवढं बॅचमध्ये ऍडमिशन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, चला सो नक्कीच आता मी इथे थांबत आहे. भेटूया नेक्स्ट लेक्चरला आणि तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचंय, बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचंय आणि पहिल्याच प्रयत्नात यश मिळवायचं आहे. त्या यशापर्यंत पोहोचवण्यासाठी काम पूर्ण आपली एक्सपर्ट टीम इथे करत आहे. फक्त आम्ही जे सांगत आहे त्या मार्गदर्शनानुसार तुम्हाला चालायचं आहे. ओके, चलो, thank you so much.